कलकत्ता येथे आरजी कार मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर अत्याचार करून झालेल्या हत्येचे पडसाद देशभरात दिसून येत आहेत. या घटनेच्या निषेधार्थ ऐरोलीतील general practitioners social association Airoli यांच्यातर्फे मूक मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर संजय सिंग यांच्या नेतृत्वाखाली ऐरोलीतील सर्व महिला व पुरुष डॉक्टरांनी या कलकत्ता येथील महिला हत्या प्रकरणी निषेधार्थ फलक घेऊन ऐरोली सेक्टर पाच, ऐरोली स्टेशन ते ऐरोली सेक्टर तीन तसेच सेक्टर सोळा, आठ, सहा असा मूक मोर्चा काढून सेक्टर पाच सावतामाळी येथे एकत्र जमून आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी रबाळे पोलिसांच्या माध्यमातून बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच ऐरोली परिसरातील दवाखाने बंद ठेवून सर्व महिला व पुरुष डॉक्टरांनी या मूक मोर्चामध्ये सहभागी होऊन सदरच्या घटनेचा निषेध करत आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली. यावेळी उपस्थित डॉक्टरांनी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
G P S A Airoli doctor association की तरफ से हमने निषेध किया था, इसलिए कि यहाँ पे मतलब पूरे देश में और जो कलकत्ता में हुआ स्पेशली बिल्कुल निंदनीय है। जिस तरह से उन्होंने रेप किया, मर्डर किया और वहाँ का एडमिनिस्ट्रेटर ने भी उनको सपोर्ट नहीं किया है।
तो हम सारे डॉक्टर्स की तरफ से हम लोग निषेध कर रहे हैं. इसलिए एकदम इस समय, इस टाइम हम लोगों ने पीस प्रोटेस्ट किया है. नेक्स्ट टाइम हम चाहते हैं कि ऐसा पूरे देश में किसी भी लेडीज़ के साथ ऐसा नहीं होना चाहिए और अगर होगा तो हम लोग वापस पीस प्रोटेस्ट के अलावा हम लोग एग्रेसिव भी होंगे. और गवर्नमेंट से भी हम अपील करना चाहते हैं कि सभी महिला, लेडीज़, डॉक्टर्स कोई भी हो, उनके साथ इस तरह से कहीं भी पूरे देश में नहीं होना चाहिए और उसके लिए सख्त से सख्त कोई कानून बनाए. एंड सभी डॉक्टर्स के लिए भी, डॉक्टर्स के साथ भी बहुत सारा अ, अमानवीय ये कर रहे हैं, तो वो नहीं होना चाहिए. तो हम यही चाहते हैं गवर्नमेंट से भी कि इसके लिए कुछ सख्त से सख्त कानून बनाए, जिससे सभी डॉक्टर्स का को प्रोटेक्शन मिले और कुछ लॉ बने ऐसे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर भारती मोरे. आज जी पी एस सी association बरोबर आम्ही हा मूक मोर्चा काढलेला आहे. आठ ऑगस्ट रात्र आणि नऊ ऑगस्ट पहाटे या वेळात कलकत्ता कार मेडिकल कॉलेजमध्ये जो अ, प्रसंग घडला, त्या प्रसंगाच्या विरोधात आम्ही हा मूक मोर्चा काढलेला आहे. एकतीस वर्ष डॉक्टर महिला, याच्यावरती अत्याचार झाला, तिला मारलं आणि वरती डबल रेप पण झालेला आहे तिच्यावरती. मी हे सांगू इच्छिते की हा मूक मोर्चा आता आम्ही फक्त प्रेझेंटेशन केलेलं आहे, परंतु आपला भारत भारत देशामध्ये जोपर्यंत न्याय सुविधा सुधारणार नाही तोपर्यंत हे थांबणार नाही. माझं हे सांगणं आहे सगळ्या महिलांच्या वतीनं की जे रेप असतात, लोक जे करतात, त्यांना फाशीची सजा न देता त्यांना त्यांचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय कापून त्यांचा चौरंग बनवायचा आणि त्यांचं उरलेलं आयुष्य चौरंग म्हणून त्यांना जगू द्यायचं, हीच खरी त्यांची शिक्षा असणार आहे. फाशी दिल्यानंतर काय होतं, तो माणूस मरतो आणि अजिबात त्याला काही त्रास नाही होत. तर ही जर शिक्षा दिली, दोन्ही हात दोन्ही पाय कापून टाकायचे, ढोपरापासनं पाय आणि एल्बोपासनं हात, चौरंग बनवायचा त्याचा आणि त्याला असंच आयुष्य जगू द्यायचं, तरच आपल्या देशामध्ये हे रेपचं जे चाललेला सिलसिला आहे तो थांबणार. तर मला हे न्यायदेवतेला सांगायचं आहे की तुम्ही जी शिक्षा देताय ती शिक्षा बदला. आणि मेडिकल स्टुडंटच का, प्रत्येक महिलेबद्दल मला हे सांगायचं आहे की भारतामध्ये महिला आता सेफ नाही आहे. नरेंद्र मोदी साहेबांना माझं हे सांगणं आहे की ह्याच्यावर काहीतरी तुम्ही ठोर कार्यक्रम आखा आणि हे थांबलं पाहिजे. धन्यवाद.
आहे. आणि दुसरी गोष्ट, फक्त फाशीची सजा त्याला मारून पण आज जे पुरुष प्रधानमध्ये हे जे घडलं आहे आणि याच्यासाठी प्रत्येकाने आज आमच्या ऐरोली असोसिएशनला आपण याच्यामधून एक शिकावं की आपण प्रत्येकाचा एक दृष्टिकोन आणि एक आपण एकत्र राहून एक पण अशी महिलावर एक आपली ती देवी आहे, एक आपला एक संबंध आहे, भाऊ बहिणीचा संबंध आहे आणि हे डॉक्टर एक आमची मुलगी आहे आणि याच्यासाठी खाली बोलून किंवा प्रोटेस्ट करून होणार नाही, पण याच्यामध्ये अम अमूल्य परिवर्तन प्रत्येक व्यक्तीमध्ये आलं पाहिजे. आणि ऐरोलीमध्ये आपलं प्रत्येक डॉक्टरांनी आम्ही सर्व या प्रकाराचा विचार परिवर्तन करून आम्ही एकत्र असून त्यांचा परिवार म्हणून आम्ही एक संघटना नाही, ती आमची मुलगी आहे, ती आमची बहीण आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येकाला एक आंतरिक दुःख आहे. हे प्रदर्शन नाही, पण आम्हाला असं कधी पण वाईट गोष्ट कुठे पण घडू नये याच्यासाठी आम्ही सुद्धा कटिबद्ध राहू. बस एवढी विनंती करून आम्ही बस माझे शब्द पूर्ण नाही करत, पण अशी घटना कधी पण होऊ नये याची दक्षता प्रत्येक पुरुषनी पण घ्यावी आणि प्रत्येक महिलांनी पण घ्यावी. एवढं सांगून आपली जिम्मेदारी आहे, प्रत्येक भारतीय माणसाची जिम्मेदारी आहे, फक्त आणि फक्त डॉक्टरांची नाही. कोविड होती तेव्हा हजारो माणसांनी आम्ही जीवाचा धोका करून आम्ही प्रत्येकाला वाचवायचा प्रयत्न करू. कुठला व्हायरस होता आम्हाला माहिती नव्हतं, पण आम्ही उभा राहिलो. आज का पब्लिक नाही? आज पोलीस पण असं काम करते, पण त्यांच्यासाठी कुणी पण नाही. आज का दुकाने बंद नाही, का पब्लिक आमच्या बरोबर नाही, याच्या एक आम्हाला खरं अर्थाने दुःख आहे. आणि ही मुलगी भारताची आहे, डॉक्टर मुलगी म्हणून आम्ही नाही बघत. बस एवढं सांगून आपण जागृत राहू, बस हीच सर्वांना विनंती.
अजून किती निर्भया आणि किती मौमिता तुम्हाला लागतील हे प्रकरण बंद करण्यासाठी? आता आम्हाला फक्त जस्टिस नाही, पुढे हे प्रकरणच होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन तुम्ही तयार करा. This doesn't stop here. It has to be preventive now, not only justice every time. Thank you.
आक्रोश है हम सब में. जब तक जस्टिस नहीं मिलेगा, इतनी बड़ी इंस्टीट्यूशन में इतनी सिक्योरिटी लैप्स कैसे होती है और कोई भी महिला सुरक्षित अपने आप को अभी नहीं समझ रही है यह होने के बाद, निर्भया टू होने के बाद. सो गवर्नमेंट से रिक्वेस्ट है कि step up your security level for all the females of this country. Please request from all of us, until the till the criminals are brought to book, हमें रेस्ट नहीं मिलेगा. खाली वो एक लड़की नहीं, उसकी फैमिली का सोचो, उसके रिलेटिव्स का सोचो, उन पे क्या बीती होगी. एक पूरा सिस्टम में आपने फियर इंस्टिल कर दिया है, वो निकालना ही पड़ेगा.
Postgraduate female from R G Kar Medical College, Kolkata, was brutally raped and killed on the early hours of ninth of August. It is very shame, shameful action by the criminals. And आज के दिन में हम लोग मेडिकल प्रोफेशन के ऊपर जो अटैक हो रहे हैं, उसके बारे में उसका निषेध करने के लिए हम लोग ने यह साइलेंट पीस मार्च आज इकट्ठा किया है. हम ये चाहते हैं कि ऐसी घटनाएं भविष्य में न हो, इसके लिए जो भी कायदे कानून जो पहले से बने हैं या तो आगे बनने वाले हैं, उसके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई करके ऐसा पीसफुल एटमॉस्फेयर मेडिकल प्रोफेशन को दिया जाए, जिसके तहत हम सभी लोग जो समाज के उच्चतम मेंटल क्लास से आते हैं, जो हमें समाज को अच्छी सेवाएं दे सके, ऐसा एटमॉस्फेयर हम चाहते हैं। धन्यवाद।
General practitioner social association Airoli यांच्यातर्फे हा मूक मोर्चा काढण्यात आलेला होता. सगळ्या डॉक्टरांनी सायलेंट मार्च काढलेला आहे. पूर्ण ऐरोलीमध्ये सगळ्या जनतेला माहिती आहे की जे झालं होतं, पूर्वी पण झालेलं आहे. फिमेल्स आणि डॉक्टर्स विरुद्ध जे व्हायलन्स झालेलं आहे, तर त्याच्यासाठी प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी मिळून ठोस काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे आणि ज्यांच्यामुळे हे झालेलं आहे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. धन्यवाद.